मराठा जनसेवक संघर्ष योध्दा शिवस्वराज्य युवा संघटनेचे अध्यक्ष संदीपराजे मुटकुळे पाटील यांना वाढदिवसाच्या शिवमावळ्यांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. शुभेच्छुक प्रदेश अध्यक्ष मोहनभाऊ बागल, प्रदेश उपाध्यक्ष अधिकराव आबा लोखंडे, समाधान सावी, किरण शिंदे, शहाजी शिंदे, रोहित लिंगे व मित्र परिवाराकडून शुभेच्छा. मराठा जनसेवक संघर्ष योध्दा शिवस्वराज्य युवा संघटनेचे अध्यक्ष संदीपराजे मुटकुळे पाटील यांना वाढदिवसाच्या शिवमावळ्यांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.